विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अहमदनगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार हे मुक्कामी असल्याची माहिती मिळतीये. लोकसभा निवडणुकीनंतर ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार हे अहमदनगरच्या दौऱ्यावर असून 2 दिवस त्यांचा नगर जिल्हा दौरा असणार आहे. नगरमध्ये ते मुक्कामी असून यावेळी खासदार शरद पवार नगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघनिहाय आढावा देखील घेणार असल्याची माहिती मिळतीये. गुरुवार आणि शुक्रवार असे 2 दिवस खासदार शरद पवार अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर खासदार पवार हे नगर जिल्ह्यात दौऱ्यावर असल्याची माहिती मिळतीये. शुक्रवारी दिवंगत अशोक भांगरे यांच्या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहे. तर राष्ट्रवादीत 2 गट झाल्यानंतर आमदार प्राजक्त तनपुरे आणि आमदार रोहित पवार हे पवारांसोबत होते. लोकसभा निवडणुकीच्या प्रारंभी खासदार निलेश लंके शरद पवार यांच्यासोबत आले. आमदार संग्राम जगताप, आशुतोष काळे, किरण लहामटे हे अजित पवार यांच्यासोबत गेले. ज्या मतदारसंघातील आमदारांनी साथ सोडली तेथे शरद पवार यांनी आता विशेष लक्ष घातलंय. संबंधित मतदारसंघाचा शरद पवार स्वतः आढावा घेणार असल्यामुळे शरद पवार यांच्या 2 दिवसीय दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालंय. तर पवार यांच्या या दौऱ्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील जागा वाटप संदर्भात चर्चाही केली जाणार आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.